शहरातील बहुतांश रिक्षाचालक मीटरऐवजी मनमानी पद्धतीने भाडे आकारत आहे. त्यामुळे प्रवाशांची लूट होत आहे. शहरात प्रवास करण्यासाठी रिक्षा, स्मार्ट सिटी बस आणि कॅब असे पर्याय आहे. मात्र सिटी बसच्या वेळा गैरसोयीच्या असल्याने नागरिक सहज उपलब्ध होणारे वाहन म्हणजेच रिक्षाने प्रवास करणे पसंत करतायत. त्यामुळे रिक्षा चालकांनी अव्वलाच्या सव्वा असे भाडे करून सर्रास लूट सुरू केली आहे.
प्रादेशिक परिवहन समिती बावीस ऑक्टोबर दोन हजार बावीसपासून नवीन भाडेवाढ लागू केला. त्यानुसार पहिल्या दीड किलोमीटरसाठी सव्वीस रुपये आणि नंतरच्या प्रत्येक किलोमीटरला अठरा रुपये याप्रमाणे भाडेवाढ ठरवून दिली. रिक्षाचालकांना प्रादेशिक परिवहन समितीने ठरवून दिलेल्या भाड्याप्रमाणे त्यांनी भाडे आकारणी करणे आवश्यक आहे. मात्र रिक्षाचालक मीटरऐवजी अवाच्या सव्वा भाडे आकारत आहे. त्यामुळे प्रवाशांची लूट होत आहे. रिक्षाचालकांना मीटर कॅलिब्रेशन करून घेण्यासंदर्भात वारंवार सूचना, रिक्षा फिटनेस तपासणीसाठी येतात. त्यांचे फॅब्रिकेशन असल्याशिवाय फिटनेस प्रमाणपत्र दिलेच जात नाही. असे असताना जे रिक्षाचालकांनी मीटर फॅब्रिकेशन केले नाही त्यांच्याविरोधात मोहीम सुरू करण्यात येणार आहे, असे विजय काठोळे, प्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी यावेळी सांगितले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.